नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिवाळा चालू झाला की आपण बाजरीच्या पिठाचा वापर जास्त करतो, पण नेहमी नेहमी भाकरी खाऊनही कंटाळा येतो. आज मी एकदम मस्त चविष्ट खमंग असे थालीपीठ म्हणा किंवा धपाटे म्हणा केलेले आहे. बाजरीचं पीठही आहे, वेगवेगळ्या भाज्या सुद्धा आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाजरीच्या धपाट्यामध्ये टाकण्यासाठी या भाज्या मी या ठिकाणी मांडून घेतल्या. शक्यतो हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्या घेतलेल्या आहे मी. आता यापैकी एक दोन तुमच्याकडे नसेल तर स्किप करू शकता. ह्याच पाहिजे असा काही नियम नाही, तुम्ही या व्यतिरिक्त वेगळ्याही भाज्या टाकू शकता. गाजर भोपळा मिळतो म्हणून मी गाजर आणि भोपळा किसून घेतलेला आहे एक एक बाउल भरून. हे मक्काचे दाणे घेतलेले एक बाउल भरून, तुमच्याकडे असेल तर टाका किंवा स्किपही करू शकता. कांदा घेतलेला एक बाउल भरून आणि बारीक चिरून घेतलेला आहे. असं बारीक चिरता जर आला नाही तर मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. कांद्याची पात घेतली एक छोटीशी वाटी भरून, तीळ घेतलेले तीन एक चमचे आणि हा त्यामध्ये टाकण्याचा मसाला पंधरा वीस हिरव्या मिरच्या, वीस एक लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा चमचा भरून जिरे घेतले. बारीक चिरून कोथिंबीर घेतली. हे वाटाण्याचे दाणे घेतलेले शेंगातले. आता तुम्ही या व्यतिरिक्त समजा हे वाटाण्याचे दाणे मक्काच्या ऐवजी घेऊ शकता किंवा मेथीची भाजी बारीक चिरून घेऊ शकता, पालकाची भाजी घेऊ शकता. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल, तुम्हाला ज्या आवडत असेल त्या घ्या किंवा त्याचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. तर एवढं सर्व साहित्य टाकून जवळपास अठरा ते एकोणावीस धपाटे होतात. आता तुम्हाला किती धपाटे लागतात त्यानुसार या भाज्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्वात पहिले हा मसाला मी वाटून घेते. पाण्याचा एकही थेंब न टाकता मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेतले. यामध्ये मी आता जी मका घेतलेली ती टाकून देते, सोबतच हे वाटाण्याचे दाणे टाकून देते आणि पाण्याचा एकही थेंब न टाकता हे बारीक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घेतलं. आता मी सांगितलं ना, कांदा जर तुम्हाला बारीक चिरता आला नाही तर हे जे आपण वाटाणे आणि मका बारीक केली त्यासोबतच कांदाही बारीक करून घेऊ शकता. आता बाजरीचे धपाटे आहे म्हणून दोन बाउल भरून बाजरीचे पीठ आणि एक बाउल भरून मी डाळीचं म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं बाजरीचं पीठ घेतलं त्याच्या निम्मं मी हरभरा डाळीचं पीठ घेतलं. म्हणजे हरभरा डाळीच्या पिठामुळे छान खमंगपणा येतो, खुसखुशीतपणा येण्यासाठी एक छोटी वाटी भरून रवा घेतला. रवाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता किंवा पोहे बारीक करूनही घेऊ शकता. आता मला भरपूर धपाटे करायचे आहे म्हणून मी हे मोठाले बाउल घेतले. तुम्ही छोटे छोटे बाउल भरूनही घेऊ शकता. आणि ह्याच बाउलने मी बऱ्याचशा भाज्याही मोजून घेतलेल्या आहेत. सर्व मी एका ताटात टाकून दिले पीठ, म्हणजे बाजरीचं पीठ आणि रवा चाळून घेतलेला होता तर तो चाळला नाही, डाळीचे जे पीठ आहे ते चाळून घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देते. ओवा घेतलेला एक सपाट चमचा भरून तो हातावर कुस्करून तोही टाकून देते. त्यात हळद अर्धा चमचा टाकून दिली, गरम मसालाही टाकून दिला अर्धा चमचा आणि एक चमचा भरून लाल तिखट घेतले. तिखट जास्त घेतले नाही कारण आपण हिरवी मिरची भरपूर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र करून घेते.
मसाले आणि बाजरीचं पीठ एकत्र केलं की नंतर यात भाज्या टाकून द्यायच्या. बारीक चिरून घेतलेला कांदा आणि हे धपाटे फक्त कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची मसाल्याचं जो वाटण केलेलं आहे तेवढ्यामध्ये छान असे होतात. किसून घेतलेला गाजर, भोपळा, कांद्याची पात आणि सोबत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून दिली. आता वाटून घेतलेलं हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण, सोबतच मका आणि वाटाण्याचे दाणे टाकून घेतले. आता यामध्ये लगेच पाणी नाही टाकायचं, कारण ह्या ज्या भाज्या याला पाणी सुटते थोडेसे, त्या पाण्यामध्ये एकदा हे पीठ भिजवून घ्यायचं, नंतर पाणी टाकायचं आपल्याला अंदाज येतो. पाण्याचा एकही थेंब न टाकता हे पीठ असे झालेले आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचे आणि पाणी मी मिक्सरच्या भांड्यात घेते, म्हणजे मसाला वायाला जात नाही. आणि हे बघा छान असे पीठ भिजलेले आहे. छान असे धपाटे किंवा थालीपीठ थापता आले पाहिजे. आता मी खूप छोटी परात घेतली होती, त्यामुळे भिजवताना फार त्रास झाला. तुम्ही मोठे टोपले घ्या चांगले. धपाटे थापण्यासाठी पांढरा रुमाल घेतला मी, तो पाण्यामध्ये डुबून छान असा पिळून घेतला. त्यानंतर असे थोडे थोडे पाणी टाकायचे आणि धपाटे थापायचे. पाणी टाकल्यामुळे ते पटकन निघून येतात. छोटासा उंडा बनवून घेतला. आता प्रॅक्टिस झाली की नंतर मोठे मोठेही घेऊ शकता. मी फार मोठाही नाही घेतला आणि फार छोटाही नाही घेतला, मध्यम घेतला. आता हे थापून घ्यायचं, त्याआधी हात आपला पाण्यामध्ये डुबून घ्यायचा आणि थापून घ्यायचं. पीठ हाताला चिटकायला लागले की पुन्हा पाण्यात हात डुबवायचा आणि अशा प्रकारे थापून घ्यायचं. फार पतलेही नाही थापायचे आणि फार जाडही नाही थापायचे, अशा प्रकारे थापून घेतले की छिद्रे पाडून घ्यायचे. यातून तेल, तूप, बटर, लोणी तुम्हाला जे आवडत असेल ते टाकायला मदत होते. आता असे दोन टोक पकडले की टाकायला एकदम सोपे जातात. ते तव्यावरती मी दाखवून देते. तवा मी ऑलरेडी तापायला ठेवलेला होता. त्याला कांद्याने असं तेल लावून घेते मी. तुम्ही ब्रशनेही लावू शकता किंवा चमच्यानेही लावू शकता. नॉनस्टिक तवा असल्यामुळे जास्त तेल लागत नाही, थोडेसे तेल लावून घेतले. रुमालाचे दोन्ही टोक पकडले की असे तव्यावर टाकून द्यायचे आणि अलगद काढून घ्यायचं. थोडंसं पाणी खाली टाकलेलं राहतं त्यामुळे पटकन निघून येतं, पण फार जास्त पाणीही लावायचे नाही. एक दीड मिनटं एका बाजूने भाजले की असे तेल टाकून घेते मी. तुम्ही बटर, तूप, लोणी जे वापरत असाल ते टाकू शकता. जवळपास दोन तीन मिनटं एका बाजूने भाजले की उलटून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने दोन तीन मिनटं भाजायचे आणि हे थोडेसे अजून आपल्याला ह्या बाजूने भाजायचे आहेच. ते भाजत आहे धपाटे तोपर्यंत दुसरे धपाटे थापून घेतले. पहिले मी बिना तिळाचे करून घेतले होते, आता तीळ लावून घेते. थोडेसे थापले की नंतर कोरड्या हाताने असे तीळ टाकून घ्यायचे आणि अलगद पुन्हा थापून घ्यायचं, म्हणजे तीळ पक्के बसतात. आणि यालाही छिद्रे पाडून घेते आणि पहिल्यासारखेच हे सुद्धा भाजून घ्यायचे आपल्याला. आता हे थापेत असेपर्यंत जे धपाटा आपण तव्यावर टाकलेले आहे ते छान असं झालेलं आहे. त्यावर अजून तेल तूप टाकलेले नाही. एक दीड मिनटं झाले की त्यावरही तेल तूप जे बटर लोणी वापरत असाल ते टाकून घ्यायचे. छान अशी चव येते त्यामुळं. दोन ते तीन मिनटं झाले, मी आता हे उलटून घेते.
दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस भाजले की काढून घ्यायचे आणि शक्यतो मीडियम गॅसवर भाजण्याचा प्रयत्न करायचा. तवा जास्त थंड झाला तर फुल करू शकता. असे तयार झालेले धपाटे गरमागरम खायला द्या, दहीसोबत खा किंवा चटणीसोबत खा, चवीला खूप छान आणि मस्त लागतात. गरमागरम शक्य झाले नाही तव्यावरचे काढून लगेच ताटात घ्यायला तर असे चाळणीतही ठेवू शकता. दुसरेही धपाटे मी टाकून दाखवले, अगदी सोपे आहे, पौष्टिक तर भरपूर आहे. ह्या हिवाळ्यात तुम्ही नक्की अशा पद्धतीने रेसिपी करा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. असे गरमागरम धपाटे दहीसोबत खा, चटणीसोबत खा किंवा एखाद्या सॉससोबतही खाऊ शकता आणि तसे खाल्ले तरीसुद्धा खूप छान आणि मस्त लागतात. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.